नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मी आज आलो आहे कुडाळ तालुक्यातील माणगावमध्ये शिल्पकार रुपेश मेस्त्री यांच्या यक्षिणी शिल्पालय या वर्कशॉपमध्ये.
मूर्ती आता.
तर मित्रांनो, हे आहेत शिल्पकार रुपेश मेस्त्री. आपल्या वर्कशॉपमध्ये ते दगडापासून सुंदर अशा मूर्ती बनवतात. शिल्पकार रुपेश मेस्त्री यांनी दगडापासून बनवलेल्या या सुंदर अशा मूर्ती आपण पाहू शकता. दगडामध्ये कोरलेली ही श्री गणेशाची मूर्ती आपण पाहू शकता. तसेच श्री दत्त व टेंबे स्वामींची देखील ही सुंदर व आकर्षक मूर्ती आपण या ठिकाणी पाहू शकता. दगडाबरोबरच लाकडापासून सुद्धा ते अत्यंत सुंदर अशा मूर्ती बनवतात. दगडात कोरलेली ही श्री गणेशाची अत्यंत सुंदर व आकर्षक मूर्ती आपण या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, आपल्याला सुद्धा जर दगडापासून किंवा लाकडापासून एखादी मूर्ती बनवून हवी असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या मोबाईल क्रमांकावर शिल्पकार रुपेश मेस्त्री यांना संपर्क करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.